विधानसभेची निवडणूक पार पडली, निकाल लागला. निकाल लागल्याच्या नंतर खऱ्या अर्थाने मुख्यमंत्री कोण होणार हे तेव्हा स्पष्ट झालेलं होतं. ज्या भाजपाच्या एकशे तीसपेक्षा जास्त जागा जर निवडून आलेल्या असतील तर मुख्यमंत्री हा देवेंद्र फडणवीस हेच होणार हे जवळपास निश्चित झालेलं होतं. आणि त्यानंतर मग एकनाथराव शिंदेंचं नेमकं काय यावरती प्रश्नचिन्ह पडलेलं होतं. त्यानंतर मग दिल्ली वाऱ्या सुरू झाल्या. एकनाथराव शिंदे हे प्रत्यक्ष स्वतः अमित शहा यांच्या भेटीला गेले. त्या ठिकाणी मग काही घडामोडी घडल्या आणि तिथून ते सरळ त्यांच्या गावी पोहोचले. दोन तीन दिवस ते आजारी होते अशी अशा प्रकारची माहिती समजली. आज ते <clears throat> ठाण्याला त्यांच्या घरामध्ये पोहोचलेले आहेत. त्यांचे सगळे कार्यक्रम रद्द झालेले आहेत आणि नेमकं दिल्लीमध्ये काय घडलेलं होतं, त्यांना गृहमंत्रीपद दिलं गेलं किंवा देणार आहेत किंवा ते नाकारलं गेलं आहे याच्यावरती आता प्रश्नचिन्ह पडलेले आहेत. आणि एकंदरीत या संपूर्ण परिस्थितीवरून एक लक्षात येत येत आहे की त्यांना गृहमंत्रीपद हे नाकारलं गेलेलं आहे किंवा कुठल्याही प्रकारची मोठी खाती त्यांना नाकारल्या गेलेली आहेत, त्यांना कुठल्याही मोठी खाती दिली जाणार नाहीत अशाच पद्धतीचं चित्र आत्ता आहे. एकंदरीत शिंदेंचं नेमकं काय झालेलं आहे, कुठे चुकलेलं आहे याचं सविस्तर विश्लेषण मी या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. तेव्हा विनंती आहे, कृपया आपण सगळ्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी एस आर पवार आणि आजचा विषय शिंदे साहेबांना उद्देशून आहे, एकनाथराव शिंदेंना उद्देशून आहे की शिंदे साहेब तुमचा वापर करून झालेला आहे. आणि ही गोष्ट महाराष्ट्रातील जनता फार पोटतिडकीने शिंदेंना सांगण्याचा प्रयत्न करत होती, विरोधकही सांगण्याचा प्रयत्न करत होते आणि शिंदेंचे जुने सहकारी शिवसेनेतील लोकसुद्धा त्यांना सांगण्याचा प्रयत्न करत होते की भाजप हा तुमचा वापर करणार आहे आणि वापर करून झाल्याच्या नंतर तुम्हाला फेकून देणार आहे आणि आजची अवस्था यापेक्षा वेगळी नाही, यापेक्षा उलटी नाही असंच आपण म्हणू शकतो. जेव्हा की शिंदेंनी त्यांच्यासाठी जर मुख्यमंत्रीपद सोडलेलं आहे, देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी मुख्यमंत्रीपद सोडलेलं आहे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी मुख्यमंत्रीपद सोडल्याच्या नंतर त्यांनी एका प्रमुख पदाची मागणी केलेली आहे, हे आपल्याला सगळ्यांना श्रुत आहे, सगळेजण आपण जाणता. त्यांनी गृहमंत्रीपद मागितलेलं आहे, त्याचबरोबर इतरही महत्त्वाची पदं मागितलेली आहेत. आणि माहितीप्रमाणे, मिळालेल्या माहितीप्रमाणे किंवा एकंदरीत संपूर्ण चित्र आपण पाहत आहोत, त्यांना या सगळ्या मोठ्या पदापासून त्यांना दूर केलेलं आहे आणि त्यांची कुठलीही मागणी मान्य केलेली नाही अशाच पद्धतीचे चित्र आहे आणि ते घडलेलं आहे. दिल्लीमध्ये अशा पद्धतीनं घडल्याच्या नंतर त्यांना पूर्णपणे केराची टोपली दाखवल्याच्या नंतर शिंदे दिल्लीवरून जे आले ते थेट त्यांच्या गावी पोहोचले. दोन तीन दिवस त्या ठिकाणी थांबले, आजारी असल्याचं त्यांनी सांगितलं.
दीपक केसरकर त्यांच्या भेटीला गेले, त्यांची भेट त्यांनी नाकारली. इतरही कोणाची भेट <clears throat> त्यांनी घेतलेली नाही. स्वतःही ते जास्त मीडियासमोर आलेले नाही, त्यांची भूमिका त्यांनी जाहीर केलेली नाही किंवा दिल्लीमध्ये नेमकं काय घडलेलं आहे हेही त्यांनी ना सांगितलेलं नाही. मात्र काहीतरी डावललं गेल्याची भावना निश्चितपणाने त्यांच्यामध्ये आहे, त्यांच्या सहकाऱ्यांमध्ये आहे. खऱ्या अर्थाने आपण जर पाहायला गेलं तर <clears throat> त्यांचा वापर कधी होता किंवा त्यांचा उपयोग कधी होता तर तो दोन हजार बावीसमध्ये होता. दोन हजार बावीसमध्ये जेव्हा शिवसेना राष्ट्रवादीसोबत आणि काँग्रेससोबत सत्तेमध्ये होती तेव्हा भाजपला गरज होती आणि भाजपला गरज असताना त्यांनी शिंदेंचा वापर केला. एक मोहरा म्हणून शिंदेंना आपल्या बाजूला घेतलं आणि अगदी थेट मुख्यमंत्रीपद देऊ केलं, त्यांना मुख्यमंत्रीपद दिलं. पुढील दोन अडीच वर्ष शिंदे दोन हजार बावीसपासून आत्तापर्यंत मुख्यमंत्रीपदावरती विराजमान होते. जेव्हा भाजपाला गरज होती तेव्हा भाजपाने शिंदेंना महाराष्ट्रातील राज्यपालाच्या नंतर सगळ्यात मोठं पद जर कुठलं होतं तर ते मुख्यमंत्रीपद दिलं. जेव्हा गरज होती तेव्हा दिलं आणि गरज संपली त्यानंतर शिंदेंना त्यांच्या मागणीप्रमाणे गृहमंत्रीपदसुद्धा नाकारलं गेलेलं आहे आणि त्यांची कसलीही किंमत केली गेलेली नाही. त्यांना अगदी केराची टोपली दाखवली असं म्हटलं तरी सुद्धा चुकीचं होणार नाही. खऱ्या अर्थाने मोहरा म्हणून <clears throat> अनेक गोष्टीसाठी वापरलं गेलं, जसं की शरद पवारांची राष्ट्रवादी संपवण्यासाठी सुद्धा किंवा शरद पवारांना सत्तेतून दूर ढकलण्यासाठी सुद्धा शिंदेंचा वापर केला गेला. त्याचबरोबर शिवसेनेला संपवण्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची जी शिवसेना आहे तो पक्ष संपवण्यासाठी, उद्धव ठाकरे यांना संपवण्यासाठी, राऊत संजय राऊत यांना संपवण्यासाठी मोहरा म्हणून शिंदेंना वापरलं गेलं. आणि अशा पद्धतीची चर्चा सर्वत्र होती, संपूर्ण महाराष्ट्रभर होती. महाराष्ट्रातील अनेक जाणकार या पद्धतीनं बोलत होते. मात्र शिंदे कोणाचंही ऐकायला तयार नव्हते. शिंदेंना जेव्हा स्वतःचा आत्ता स्वतः अनुभव आलेला आहे तेव्हा त्यांच्या लक्षात आलेला असेल की खरोखर आत्ता आपला वापर झालेला आहे. शिवसेना संपवण्यासाठी वापर झाला. त्याच्यानंतर मग आत्ता दोन अडीच वर्ष त्यांनी सत्ता भोगली. सत्ता भोगल्याच्या नंतर आत्ता आपण बघितलं की मधल्या काळामध्ये अजितदादासुद्धा भाजपासोबत गेलेले आहेत, महायुतीसोबत गेलेले आहेत आणि आजच्या घडीला भाजपाच्या ज्या पद्धतीने एकशे तीस एकशे बत्तीस जागा आहेत <clears throat> आणि त्यांच्या सोबतीला अजितदादा आहेत, त्यांचे चाळीस पेक्षा जास्त आमदार घेऊन उभे आहेत, त्यांच्या सपोर्टला उभे आहेत, तेव्हा त्या ठिकाणी शिंदेंची कसलीही आवश्यकता नाही ही सुद्धा गोष्ट आत्ता लक्षात घेण्यासारखी आहे आणि शिंदेंनी ती समजून घेण्याची आवश्यकता आहे. तुम्ही <clears throat> आत्ता शिंदे आत्ता महायुतीसोबत थांबले काय किंवा नाही थांबले काय, भाजपला काहीही फरक पडत नाही. ही गोष्ट आता शिंदेंनी समजून घेण्याची आवश्यकता आहे. महाराष्ट्राला समजलेली आहे, विरोधकांनाही समजलेली आहे, ती अजितदादांनाही समजलेली आहे आणि भाजपलाही समजलेली आहे. आता फक्त समजून घेण्याची आवश्यकता फक्त शिंदेंनी आहे की तुम्ही आता थांबलात काय किंवा नाही थांबलात काय, तुमचा काहीही उपयोग नाही. आणि तुम्ही नाही जरी थांबलात, तुम्ही साथ जरी सोडली, महायुती जरी सोडली तरी त्याने भाजपला कसलाही फरक पडत नाही. कारण जेवढी संख्या हवी आहे, एकशे पंचेचाळीस प्लस संख्या हवी आहे, त्यापेक्षा कितीतरी जास्त संख्या आता महायुतीकडे उपलब्ध आहे. त्यामुळे तुम्ही थांबलात काय, नाही थांबलात काय, त्यामुळे कसलाही फरक पडत नाही. उलट आपण असं म्हणू शकतो की शिंदे जर दूर झाले तर त्यामध्ये भाजपचा फायदा आहे. होय, निश्चितपणाने शिंदेंना जे काही मंत्रिपद द्यायचे आहे, जी काही खाती द्यावी लागणार आहेत ते सुद्धा उद्या देण्याची आवश्यकता पडणार नाही आणि ती सगळीच्या सगळी खाती भाजपच्या इतर लोकांना देता येणार आहेत. त्यातलीच काही अजितदादांना सुद्धा देता येणार आहेत. त्यामुळे तुम्ही जर दूर झालात तर भाजपचा फायदा आहे. त्यामुळे भाजप तुम्हाला आत्ता कवडी मोलही किंमत देणार नाही, तुमची कसलीही विचारपूस करणार नाही. आत्तापर्यंत तुम्ही जर आजारी होतात तर आजपर्यंत आत्तापर्यंत देवेंद्र फडणवीस तुमच्यापर्यंत पोहोचायला हवे होते, तुमच्या घरापर्यंत यायला हवे होते, अगदी अमित शहा सुद्धा तुमच्यापर्यंत यायला हवे होते आणि ते मागच्या दोन तीन वर्षात आलेले सुद्धा आहेत. जेव्हा तुमची गरज होती तेव्हा देशातील भाजपचे मोठमोठे नेते तुमच्यापर्यंत पोहोचलेले होते. मात्र जेव्हा संख्याबळ हे भाजपासाठी खूप मोठ्या प्रमाणात उपलब्ध झालं तेव्हा तुम्हाला अलगद उचलून बाहेर फेकलेलं आहे. हे फक्त तुम्ही समजून घेण्याची आवश्यकता आहे, बाकी सगळ्यांच्या आत्ता लक्षात आलेलं आहे. <clears throat> तुमचा आता शिवसेनेकडे जाऊनही काही फायदा नाही, कारण शिवसेनेकडे त्या पद्धतीने संख्या नाही, बळ नाही, महाविकास आघाडीकडे तितका आकडा नाही आणि त्यांच्याच संपूर्ण जागा पन्नासच्या आसपास आहेत. त्याच्यासोबत तुमच्या जर एकोणसाठ जागा जरी दिल्या तरी तुम्ही शंभर एकशे दहाच्या आसपास जात आहात. त्यामुळे तुम्ही आता महाविकास आघाडीकडे जाऊनही कसलाही फायदा होणार नाही. तुमची किंमत किती आहे तर तुमची किंमत आत्ता शून्य झालेली आहे. हे सुद्धा आपण ऐकून घेण्याची आवश्यकता आहे, समजून घेण्याची आवश्यकता आहे. तुमची अवस्था आत्ता कशी आहे ते मी चुकीच्या शब्दात सांगणार नाही, मात्र तुम्ही आत्ता सत्तेतही नाहीत आणि विरोधातही नाहीत अशा पद्धतीची तुमची अवस्था झालेली आहे. होय, सत्तेमध्ये राहून तुम्हाला आत्ता ते सामावून घेतीलच किंवा तुमचा सन्मान करतीलच अशा पद्धतीची कुठलीही खात्री नाही आणि विरोधकही तुम्हाला सन्मानाने तुमच्या त्यांच्या जवळ बोलवतील अशा पद्धतीचं सुद्धा वातावरण नाही. कारण तुम्ही ज्या पद्धतीने जाताना एकतर पक्ष तुमचा नव्हता, तो पक्ष तुम्ही नेला, त्याचबरोबर जे आमदार तुम्ही तुमच्या हिमतीवर निवडून आणलेले नव्हते मात्र तेही तुम्ही फोडले, ते घेऊन गेलात. एका अर्थाने <clears throat> तुम्ही काही गोष्टीच्या बाबतीत तरी असत्यवादी वागलेला आहात, तेव्हा असत्याचा पराजय हा निश्चित असतो. तुम्ही एवढ्या मोठ्या जागा आणून सुद्धा आज तुमची किंमत शून्य झालेली आहे. त्याचं कारण तुम्ही जेव्हा दोन हजार बावीसमध्ये ज्या पद्धतीने भाजपासोबत गेला तेव्हा तुम्ही एकतर तुमच्या नेतृत्वाला विचारून जायला हवं होतं, ज्यांनी जी लोकं निवडून आलेले आहेत त्यांच्या परवानगीने ते घेऊन जायला हवे होते. मात्र दुसऱ्याच्या कर्तृत्व असतानाही, त्यांनी लोकं निवडून आणलेले असतानाही तुम्ही अशा पद्धतीने ज्या काही गोष्टी केलेल्या होत्या त्याच्यासाठी तुमच्यावर जो आरोप झाला तो गद्दारीचा आरोप झालेला होता आणि तोच आरोप आत्ता पुन्हा एकदा दिसत आहे आणि त्याचं फळ तुम्हाला मिळत आहे अशा पद्धतीची चर्चा <clears throat> आत्ता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रंगत आहे. त्यामुळे तुमचा आत्ता भाजपने वापर करून घेतलेला आहे. ऑलरेडी दोन हजार बावीसपासून तुमचा वापर झालेला आहे. जोपर्यंत निवडणूक सुरू होती तोपर्यंत तुमचा चेहरा सगळ्यांच्या समोर होता आणि तुमच्या नेतृत्वातच ही निवडणूक लढवली गेलेली होती. मात्र निवडणूक झाली, संपली, तुमचा वापर संपला आणि तुमचा वापर संपल्याच्या नंतर तुम्हाला अलगद दूर फेकलं गेलेलं आहे. तुमचा वापर करून झालेला आहे, आता तुमचा कसलाही वापर राहिलेला नाही. ही गोष्ट सगळ्यांच्या लक्षात आलेली आहे, फक्त तुमच्या लक्षात येण्याची आवश्यकता आहे. आणि जितक्या लवकर तुम्ही ही गोष्ट समजून घेणार आहात तितक्या लवकर तुमची इमेज जी डॅमेज होणार आहे आणि होत आहे ती तितक्याच लवकर थांबू शकते. जर तुम्ही ही गोष्ट समजून घेतली आणि मोठ्या पदाकडे किंवा मोठ्या खात्यांची मागणी ज्या पद्धतीने तुम्ही करत आहात, रुसून बसत आहात, तुमच्या गावी जाऊन बसत आहात, आजारी असल्याचं सांगत आहात आणि या संपूर्ण चर्चेपासून दूर राहण्याचा प्रयत्न करत आहात, सगळे कार्यक्रम रद्द करत आहात, हे सगळं जेवढं तुम्ही जास्त कराल तेवढीच तुमची इमेज अजून जास्त खराब होऊ शकते. मात्र तुम्ही जितक्या लवकर हे समजून घ्याल की आपला वापर संपलेला आहे, आपला वापर करून झालेला आहे, ही गोष्ट जर तुम्ही समजून घेतली, लक्षात घेतली आणि ज्या गोष्टी तुम्ही मागत आहात ज्या पूर्ण होणार नाहीत याची खात्री तुम्हालाही आता पटलेली आहे, त्या गोष्टी जर जितक्या लवकर तुम्ही थांबवाल तेवढा तुम्हाला फायदा होऊ शकतो आणि तुमची इमेज निदान शाबूत राहू शकते, त्याचं जास्त डॅमेज होणार नाही याची खबरदारीच आता फक्त तुम्ही घेऊ शकता. अशा पद्धतीचं विश्लेषण मी कर केलेलं आहे, करत आहे आणि महाराष्ट्रातील असंख्य जनता याच पद्धतीनं बोलत आहे. जनतेच्या मनातील भावना मी फक्त या व्हिडिओच्या माध्यमातून मांडलेल्या आहेत. माझ्या आणि या जनतेच्या भावना आपल्याला खरोखर पटतात का, आवडतात का, कमेंटच्या माध्यमातून निश्चितपणाने सांगा अशी एक विनंती करतो. आणि माझा हा प्रयत्न आपल्याला खरोखर आवडलेला असेल तर माझी विनंती आहे, कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा अशा पद्धतीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.